नमस्कार विद्यार्थी मित्र हो, आजच्या या व्हिडिओमध्ये एस एस सी बोर्डाचे काही महत्त्वाचे प्रश्न या ठिकाणी मार्च दोन हजार चोवीसला घेतलेली ही गणित भाग दोनची प्रश्नपत्रिका आहे आणि त्यातला हा प्रश्न पाचव्यातला दुसरा प्रश्न आहे तीन गुणांचा. ओ केंद्र असल्या वर्तुळाची ए बी जीवा आहे, ए ओ सी वर्तुळाचा व्यास आहे, स्पर्शिका ए टी वर्तुळाला बिंदू एमध्ये स्पर्श करते. तर खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. वरील दिलेल्या माहितीवरून आकृती काढा. कोन सी ए टी व कोन ए बी सीची मापे काढा, त्याचे कारण लिहा आणि कोन सी ए टी आणि कोन ए बी सी एकरूप आहेत का स्पष्टीकरण लिहा. आपण या अनुषंगाने आकृती काढूया. ओ केंद्र असलेली आकृती काढायचे, त्या वर्तुळाची जीवा ए बी घ्यायची. ओ केंद्र असणारं हे वर्तुळ काढलेलं आहे. यामध्ये कोन ए ए ओ सी वर्तुळाचा व्यास आहे. पहा, हा ओ बिंदू वर्तुळ केंद्र, इथं ए आहे, इथं सी आहे. ए ओ सी हा वर्तुळाचा व्यास आहे आणि एक जीवा ए बी काढायची आहे. या जीवा ए बीची लांबी आपणास दिलेली नाही, परंतु जीवा ए बी अशा पद्धतीनं वर्तुळ कंपासच्या साहाय्यानं बी केंद्र मिळवला. विशिष्ट अंतर घेऊन किंवा योग्य अंतरानं ही जीवा ए बी काढलेली आहे. आकृतीमध्ये आता या ठिकाणी स्पर्शिका ए टी या ठिकाणी वर्तुळाला ए मध्ये स्पर्श करते. पहा, ही स्पर्शिका ए टी आहे. ही स्पर्शिका ए टी वर्तुळाला ए मध्ये स्पर्श करते. अशा अनुषंगानं आकृती काढायला सांगितलेली आहे आणि मग प्रश्नांची उत्तरे द्या. वरील दिलेल्या माहितीवरून आकृती काढलेली आहे. कोन सी ए टी, कोन सी ए टी आणि कोन A B C, A B C, कोन ए बी सी यांची मापं हवी आहेत आणि ते कारणं लिहायची आहेत. या ठिकाणी कोन सी ए टी, कोन सी ए टी हा नव्वद अंशाचा कोन आहे, कारण वर्तुळाची स्पर्शिका त्रिज्येला लंब असते, त्यामुळं आपण स्पर्शिकेच्या लंबतेचे प्रमेयही म्हणू शकतो. कारणाला स्पर्शिकेच्या लंबतेचे प्रमेय किंवा स्पर्शिका त्रिज्या प्रमेय किंवा त्रिज्या प्रमेय. ओके. आणि कोन ए बी सी विचारलेलं आहे. कोन ए बी सी हा सुद्धा नव्वद अंशाचा आहे, कारण अर्धवर्तुळ आहे. अर्धवर्तुळात आंतरलिखित केलेला कोन काटकोन असतो. ए सी व्यास आहे आणि त्यामुळे ए बी सी हा अर्धवर्तुळात आंतरलिखित केलेला कोन आहे, काटकोनच असतो.
अर्धवर्तुळातील आंतरलिखित कोन. ओके, अर्धवर्तुळातील आंतरलिखित कोन काटकोन असतो. त्यानंतर आपल्याला विचारलेलं आहे कोन सी ए टी आणि कोन ए बी सी एकरूप आहेत का, स्पष्टीकरण लिहा. कोन सी ए टी आणि कोन ए बी सी एकरूप आहेत, यावरून दोन्ही नव्वद मापाचे आहेत. कोन सी ए टी एकरूप कोन ए बी सी, कारण दोन्ही काटकोन आहेत. ओके, दोन्ही काटकोन. पुन्हा त्यातलाच प्रश्न आहे, पहिला आहे समलंब चौकोन ए बी सी डीमध्ये बाजू ए बी समांतर बाजू सी डी चौकोनाचे कर्ण आणि एकमेकांना बिंदू पी मध्ये छेदतात. यावरून खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. पहिल्यांदा आकृती काढा म्हणून सांगितलेलं आहे. पहा, या ठिकाणी आपण आकृती काढलेली आहे. समलंब चौकोन ए बी सी डीमध्ये ए बी समांतर सी डी, ए बी समांतर सी डी आणि त्यांचे कर्ण एकमेकांना पी मध्ये छेदतात. आकृती काढलेली आहे. व्युत्क्रम कोन व विरुद्ध कोनाची एक जोडी लिहायची आहे. प्रश्न आहे पुढचा, व्युत्क्रम कोन व विरुद्ध कोनाची प्रत्येकी एक जोडी लिहायची आहे. आता व्युत्क्रम कोन या ठिकाणी या कोनाला हा कोन व्युत्क्रम कोन आहे. कोन ए बी पी, कोन ए बी पी एकरूप कोन या ठिकाणी पी डी सी किंवा सी डी पी कोन किंवा ए बी डी पर्यंत घेतलं तर चालतं. कोन ए बी डी आणि कोन बी डी सी हे व्युत्क्रम कोन आहेत. ओके, आणि विरुद्ध कोन या कोनाला हा कोन, कोन ए पी बी, कोन ए पी बी एकरूप कोन डी पी सी लिहायला सांगितले, त्यामुळे व म्हणण्यामध्ये कोन ए बी डी व कोन बी डी सी व्युत्क्रम कोन आणि कोन ए पी बी आणि कोन D P C, D P C विरुद्ध कोन, विरुद्ध कोन. ओके, आणि पुढं म्हटलेलं आहे समरूप त्रिकोणांची नावे समरूपतेच्या कसोटीसह लिहा. या ठिकाणी त्रिकोण ए पी बी, त्रिकोण A P B, A P B समरूप त्रिकोण C P D, C P D cocoa कसोटी, कोको समरूपता कसोटी, ओको कोको समरूपता कसोटी.
ओके, अशा पद्धतीनं पहिला इथं, दुसरा आणि इथं तिसरा. त्याच पद्धतीत त्रिकोण ए पी डी, त्रिकोण ए पी डी, त्रिकोण ए पी डी आणि त्रिकोण सी पी बी समरूप त्रिकोण सी पी बी हे सुद्धा कोको समरूपता कसोटी. हे दोन एकरूप दाखवताना, हे दोन त्रिकोण एकरूप दाखवताना ए पी डी आणि सी पी बी या कोणाला हा कोन एकरूप आहे, विरुद्ध कोन एकरूप असतात, या कोणाला हा कोन एकरूप आहे. या ठिकाणी हे व्युत्क्रम कोन आहेत. अशा पद्धतीनं त्रिकोणांच्या दोन जोड्या, एक त्रिकोण ए पी बी समरूप त्रिकोण सी पी डी, त्रिकोण ए पी बी समरूप त्रिकोण सी पी डी आणि त्रिकोण ए पी डी समरूप त्रिकोण A P B C P B. Okay, इथे कोको समरूपता कसोटी दोघांना. अशा पद्धतीनं हा व्हिडिओ जरूर स्वतः लाईक करा आणि आपल्या विद्यार्थी मित्रांनासुद्धा हा शेअर करा. आजपासून सुरू होणाऱ्या परीक्षेसाठी तुम्हाला भरभरून शुभेच्छा. एस एस सी बोर्डाच्या गुणवत्ता यादीत येण्यासाठी आपणास आपण केलेल्या प्रयत्नांना यश मिळो. गणिताचा पेपर तुम्हास पैकीच्या पैकी मार्क्स मिळण्यासाठी सोपा जावो यासाठी सदिच्छा. धन्यवाद.